चरणी नतमस्तक होऊन तुमचं आमचं सर्वांचं नेतृत्व आदरणीय मनोज दादा झरंगे पाटील यांना जन्मदिवसाच्या कोटी कोटी <स्थाथा> शुभेच्छा देऊन आदरणीय आमच्या ज्ञानेश्वरीताई असतील त्यांचं कुटुंब असं किंवा महादेवजी गीते यांचं कुटुंब असं आमचे संतोष सन्मानचे बंधू आदरणीय धनंजय देशमुख असतील सर्वांच्या समक्ष या बोलवली आदरणीय दादा मी तुमचं पहिल्यांदा आभार मानणार आहे जिथं अन्याय होतो तिथं आदरणीय म्हणून दादा असतो या जात नेतृत्वाला एका समाजाच्या चौकटीत न ठेवता आज दादा तुम्ही सिद्ध करून दिलं की तुम्ही सर्व जाती धर्मासाठी आम्ही करतो ज्या समाजात जन्म घेतात त्या समाजासाठी तर तुम्ही लढताच आहात त्याच्या हक्काने न्यायासाठी पण ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी तुम्ही लढतात त्याच्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आम्ही आज इथे आलेलो तुम्ही आमदार असतील मी असं बाकी सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत सर्व आमच्या महिला भगिनी पण आहेत सर्व सर्वांची साथ सर्व जाती धर्माच्या सर्व जनतेची साथ तुमच्या आवाजाला उभो देऊन तिथे आहे मला एकच सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून एवढा अन्याय त्याच्यावर आला याच्यावर आवाज उठायचं काम जर तुम्ही केलं असेल तर ते पहिल्यांदा तुम्ही केलं आणि तुमच्या माध्यमातून आमच्या सारखे जे लोकप्रतिनिधी झाले हो मी सांगतो प्रत्येक वेळेस सांगतो की तुमच्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादानेच त्याला काय तुरू लागू नाही तुम्ही काहीही म्हणलं तरी पण राजकीय लढाई ही राजकीय व्यासपीठावर असली पाहिजे सामाजिक लढाई ही सामाजिक व्यासपीठावर असली पाहिजे न्यायाची लढाई लढण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष ते लढता की जे तुमचं करून राहा महाराष्ट्र तमाम जनतेफी मांग दादा तुम्हारा एक विनंती करना है कि बीड जि तुम्हें अहोर तुम्हें प्रयत्न करता है बीड़ जि न्याया समा काम करता है आज ही आम भगिनी गेलीस महीने न्याय का भगिनी का आवाजाला कहीं वो के लोकप्रतिनिधि आई के लोकप्रतिनिधि कभी वाट नहीं की आम्ही जाऊन या भगिनीची भेट घ्यावी त्यांची काय मागणी आहे या मागणीचा जर विचार करा बघा आपण आंतरराष्ट्रीय ज्या दहशतवादी संघटना आहेत लष्करी कोयबा त्याच्या साथी त्याच्यापेक्षाही भयानक संघटना फक्त आहे तर ती परळीमध्ये आहे आणि आता याच्यावर आम्ही जर असं कुणी बोललं तर माझ्या मातीला बदनाम करू नका माझ्या जातीला बदनाम करू नका इतके डॉक्टर के संगीत डिगोले असल किशोर फड असल की आती असेल 40 मर्डर सांग फुल परंतु झाले त्याची नोंद सुद्धा नाही फक्त चार फुल उघडकी झाले तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि प्रतुत्वाने आता हे तरी कुठे काय हे सुद्धा दे नाही उघडच येत नाही पण पोलीस यंत्रणा काय करते हे आपण सर्वजण म्हणतो पण मला एक म्हणायचंय विरोधी पक्षाचा खासदार म्हणून झाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्याकडे ध्रह करते ते काय करतात तुम्हाला नाही नाही द्यायचा आज आमचा महादेव गीते नावाचा जो एक कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता खोट्या पुण्यात आडतून तो जेलमध्ये बाप आले महादेव गित्ते धोका दोघं मित्र आणि बपनभू बबन भाऊ गीते यांचे सर्वजण समर्थक होते त्यांच्यात वाद झाला असं दाखवायचं त्यांचा वाद लावायचा आणि सगळ्यांना मारायचं फटेकेसन करायच्या अशा पद्धतीचा प्रचार झालायला सर हे सर्व कळत नाही आता बाळा कौतुकच की खरोखर इतकं उघडपणे बोलतोय एवढं सगळं मांडतोय मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना असं का सांगावं वाटत नाही की याचा एकदा तपास करा ती तर आता महाराजांनी स्टेटमेंट देऊन त्याचा जॉब घेत काय तर या जॉबावर सुद्धा काही होत नाही काल एक घोषणा केली जाते एसआयटीची नेमणूक केली एसआयटीची नेमणूक केली त्याची आरोपी होतं काही घर नाही मी संत देशमुखच्या प्रकरणात बघितलं आम्ही सांगितलं म्हणजे आता मी नाही स्वतः धनंजय सांगितलेलं कोणी सांगितलं हे नाव येतेच असं नाही शेवटच्या शहरांना त्याचा दुसरे नाव येते दादा शेवट आमचं मित्र एक आहेत पुन्हा काय होते कुटुंबाने मागणी केली सर्वांच्या माध्यमातून जर या कुटुंबाने मागणी केली तुम्हाला त्याच्यात सांगितलंय तर तुम्ही पंकज कुमार यांचं नाव प्रमुख म्हणून द्या ती सुद्धा बीड जिल्ह्याच्या वतीनं माझी सुद्धा मागणी आहे आणि मला वाटतं यासाठी पाणी आले तर दूध का दूध पाणी का होईल बीड जिल्ह्यातून सगळंच काय ओळखलं त्याच्यापेक्षा पुढचं नाही त्या एक नाही जेवढ्या जेवढ्या प्रकरण झाले तेवढ्या तेवढ्या प्रकरणाची शहाणीच्या झाली पाहिजे आणि शहाणीच्या पण त्याच्यावर दाखल झाले पाहिजे आता बरेच जण बोलताना पाच अटक होती पण जिम्मेदारी कुणालाही अटक झालेली नाही त्याच्याही अटक झालेली नाही कुणीतरी खोटी बातमी मीडियाला चलवत आहे जेणे आपल्या या कार्यक्रमात धुमजाप करायचं घुमराम करायचंय की पदार्थ अटक झालेला आहे आता कोणते मला वाटतं आता नाव घेऊन अटक झाले काही अटक झाले नाही अरे खुलीच यंत्रणा यंत्रणा बसवलेली दादा तेच तेच लोक की ते बीड जिल्ह्या मधल्या पोलीस स्टेशन मध्ये अधिकारी बसलेले एसपी साहेब चांगलं काम करतात म्हणून चांगलं होत नाही कलेक्टर चांगला घ्यावा म्हणून होत नाही कारण आता खालची जी मेटियल यंत्रणा आहे ती बदलत नाही तो परत सुधारणार नाही कारण आमच्या एस पी साहेबांवर माझे सपोर्टर म्हणजे त्यांचे जी कोणी असतील डीवायस पी असेल किंवा पी एस पी पी आय असेल किंवा पी एस आय असेल हे मला खरं सांगतात आणि याच्यावर यंत्रणा चालतील पण हे तुम्हाला सांगताना एस पी साहेब फोटे सांगतात आणि करतानाही दारात रात्री दिवस जाऊन पुढे राज्या वाचतात अशी यंत्रणा आहे पहिलीचे एवढे अधिकाऱ्याचे नाव पन्नास आंदोलनात सांगितले तरी एक बदल नाही पोलीस यंत्रणेला कुठलाही निर्णय देणार नाही आहे एक वर्षात एक महिन्यात बदलला जाऊ शकतो माझ्या केसला जे पी पी आय आला होता आता आमच्या आमच्या देश मुलांच्या प्रकरणाच्या सहा महिन्यात बदलला बाकी परिणित का बदलत नाही बाकी जिथं मारधार पदावर बसले तर जे काही करू जो परिणित बदला तुमचा जो कोणी अधिकारी असत पळीच्या हत्येमध्ये जेवढे पोलीस यंत्रणेचे अधिकारी बदलत नाही तोपर्यंत ही थांबणार नाही आज सुद्धा टोळीमध्ये गेली मी शांत वाटते तुम्हाला सगळ्यांनी सांगणार आमच्या मला जर बोलले महाराज शांत आहे का अजून टोळी बाहेरच आहे ते मधून चालवायला दादा चेल मध्ये चालवत आहेत मध्ये आमच्या जे महादेव तेच मारत मारला ते करत करतायत आणि जो नवीन आलेला माणूस जेलमध्ये त्याला एकवलं जात आहे आणि जुना माणूस हा हसला पटवलं जाते काय कारण आहे याचं कारण एकच आहे या सर्व सर्व गोष्टी जात त्याच्यामुळे सर्वांच्या तुम्ही तो खासदार म्हणून तुमचा एक खासदार म्हणून टक्के आणि आम्ही तुमच्या नाही परवाच्या दिवशीच माझ्या नेते आदरणीय सोपी येत नाही देशाच्या सर्वोच्च सभागृहातील माझ्या मी बोलणार ज्यावेळेस संतोषाना देशमुखच्या तुमच्या प्रकरणामध्ये मी स्वतः बोललो आज काय मला मी बोलणार नाही तूच नाही तर पक्षाचा सोबत आहे अशा पद्धतीने काय आम्ही सर्वजण आमचा पक्ष म्हणून आम्ही सर्वजण या प्रकरणा सोबत आहोत आणि संपर्क केल्याने न्याय मिळण्यासाठी सर्व पक्ष केलो की काय ते सर्व सोबत आहे असं मला वाटतंय त्याच्यामुळे तुम्ही जो आदेश द्या जो सांगतात सांगाल त्याच्यामध्ये या आंदोलनात आम्ही बरोबर राहू आणि आता मी आमच्या न्याय देऊन महादेवजी मुंबई यांच्या मारेकरता फाशी झाली पाहिजे

चव तरी ती गोष्टीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे झाली पाहिजे एस साहेब सुद्धा तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही जर खरंच चांगलं काम करत असाल न्याय भूमिका घेत असाल तर आमच्या ज्ञानेश्वर न्यायश्वरित तुम्ही न्याय द्यायला अशी अपेक्षा व्यक्त करतो खूप खूप धन्यवाद